ओम नमो कालभैरवाय नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, 12 नोव्हेंबर 2025 रोजी येत आहे कालभैरव जयंती आणि कालभैरव जयंती ही आपल्याला अतिशय उत्साहाने साजरी तर करायचीच आहे. कालभैरव जयंती ही कार्तिक कृष्ण अष्टमी या तिथीला असते. तसेच या दिवशी काही सेवा आणि उपाय करण्याचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरीसुद्धा कशी सेवा आणि उपाय करू शकतो, मंदिरात जाऊन काय करू शकतो, तर अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने घरच्या घरी कालभैरव जयंती कशी साजरी करावी, कालभैरव भगवंतांना घरी नैवेद्य काय दाखवावा आणि त्या नैवेद्याचा नंतर काय करावे, तुमच्या शहरात, तुमच्या गावात आजूबाजूला कुठे कालभैरव भगवंताचे मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाताना आपण घरून काय साहित्य घेऊन जावं, कालभैरव भगवंतांसाठी काय नैवेद्य घेऊन जायचं आहे, या दिवशी सेवा काय करायची आहे आणि सर्वात महत्त्वाचं कालभैरव भगवंताचा मंत्र, अशी सगळी माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये कालभैरवाय नमः नक्की टाईप करा. बघा मैत्रिणींनो, या दिवशी कालभैरवनाथांची उपासना करण्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कालभैरव हे भगवान शिवशंकरांचे उग्र स्वरूप मानले जातात. त्यांची पूजा केल्याने भय, नकारात्मकता, संकट आणि वाईट शक्तीपासून मुक्ती मिळते. शत्रुबाधा, काळी शक्ती अशा सर्व समस्यापासून मुक्ती मिळते. या दिवशी केल्या गेलेल्या कालभैरवांच्या उपासनांना, उपायांनी आपल्या मनातील सर्व प्रकाराची भीती, चिंता आणि नकारात्मकता दूर करून निर्भयता प्रदान करते. कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचभूतांचा नायक म्हणून गणलं जाते. कालभैरवांचा जन्माबाबत प्राकट्य शिवपुराणात एक महत्त्वपूर्ण कथासुद्धा सांगितली जाते. कालभैरवांच्या रूपाकडे क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून बघितलं जातं. कालभैरव जयंती सगळ्यात आधी महत्त्व आहे ते जाणून घेण्याचे की कालभैरव नक्की कोण आहेत. बऱ्याच जणांना हे माहीतच नसते. तर थोडक्यात तुम्हाला अगदी सांगते की एकदा ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यात सृष्टीतील सर्वोच्च देवता कोणी यावरून वाद झाला. सर्व देवता यात सहभागी झाले होते. तेव्हा सर्वांसमोर भगवान ब्रह्मांनी पाचव्या मुखाने सृष्टीचा रुचिता असं सांगत सर्वोच्च असल्याचा दावा केला. त्यांच्या म्हणण्यातून अहंकार हा स्पष्टपणे जाणवत होता. तेव्हा भगवान शिवशंकरांनी त्यांना नम्रपणे अहंकाराचा त्याग करण्याचा सल्ला दिला. पण ब्रह्मदेवांनी त्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केले आणि भगवान शिवाचा अपमान केला. भगवान शिवशंकरांना हा अपमान सहन झाला नाही आणि भगवान शिवशंकरांनी एक उग्र रूप धारण केलं. या रूपालाच आपण कालभैरव म्हणून पूजत असतो.
कालभैरवांच्या हातात त्रिशूल आणि कमंडलू होतं, तसंच गळ्यात नरमुंडाची माळ होती. त्यांची ही उत्पत्ती सृष्टीच्या संतुलन आणि न्यायासाठी स्थापित झाली होती. कालभैरवांनी ब्रह्मदेवाचे पाचवे मुख कापलं, कारण ते अहंकाराचे प्रतीक होतं. त्यानंतर भगवान ब्रह्मांनी आपली चूक कबूल केली आणि क्षमासुद्धा मागितली. पण ब्रह्मदेवाचे शिर कापल्यामुळे भगवान शिवशंकरांना पाप लागले होते. त्यामुळे प्रायश्चित्त म्हणून कालभैरवांनी पृथ्वीची परिक्रमा केली आणि शेवटी काशीत पोहोचले आणि पापापासून मुक्त झाले. यामुळेच काशीला मुक्तीस स्थळ आणि कालभैरवांना काशीचं कोतवाल असं म्हटलं जातं. जर तुमच्या घरात रोजची भांडणं, कटकटी, मुलं वाईट वळणाला लागलेली आहेत, घरात व्यसन करणारी आहेत, तुम्हाला शत्रूचा त्रास आहे, कोणीतरी काहीतरी आमच्यावर केलेलं आहे, घरात सतत रोजचं आजारपण आहे, तुम्ही खूप दवाखाना केला पण एखाद्या व्यक्तीला एखाद्या आजारावर तुम्हाला उपचार सापडत नाहीये किंवा तुमच्यावर कर्ज वाढत चाललेलं आहे, तुम्ही कोणाला उधार म्हणून त्यांच्या अडचणीच्या वेळेमध्ये पैसे दिले होते पण तो व्यक्ती आत्ता तुमचे पैसे परत करत नाहीये, तुम्हाला मानसिक त्रास खूप आहे, तुमच्यावर अन्याय होतो आहे, ज्यांना सतत राग येतो, खूप खूप अहंकार आहे किंवा ज्यांना सतत अन्यायावर स्वतःवर होतो असं वाटत असेल तर अशा वेळेला कालभैरव जयंतीपासून तुम्ही ही सेवा करायला सुरू करा. बघा, तुम्हाला कुठेही भटकण्याची गरज पडणार नाही, तुम्हाला कुठेही पैसा खर्च करण्याची गरज पडणार नाही. घरच्या घरी तुमच्या सर्व समस्या आहेत ना त्या हळूहळू मुळासकट संपत आहेत असं तुम्हाला अनुभव येईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी जे काही तुम्हाला वाटतं की असं असं माझ्या आयुष्यात असावं त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत होतील. पण एक गोष्ट महत्त्वाची आहे की तुमच्या सेवेमध्ये सातत्य ठेवणे गरजेचे आहे. कालभैरव जयंतीपासून दररोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देवासमोर दिवा लावून तुम्ही 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणायला सुरू करा. तुमची जी काही समस्या असेल ती कालभैरवांना दररोज सांगा, यातून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवा अशी त्यांना प्रार्थना करा. बघा, तुम्हाला खूप चांगले अनुभव येऊ लागतील. जसं की बघा, प्रदोष काळ हा भगवान शिवशंकरांची सेवा करण्यासाठी शुभ मानला जातो. या वेळेमध्ये जर आपण भगवान शिवशंकरांची पूजा केली तर अधिक लाभ होतो असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे कालभैरव मंदिरामध्ये सुद्धा जर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळानंतर गेलात आणि कालभैरवांचं दर्शन घेतलं तर हे अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर कालभैरव जयंतीच्या दिवशी संध्याकाळी मंदिरात जाण्याचा प्रयत्न करा. कालभैरव मंदिरामध्ये जाताना या दिवशी कालभैरव भगवंतांना वांग्याची भरीत, पातीचा कांदा, लिंबू आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर हा नैवेद्य आपल्याला सोबत घेऊन जायचा आहे. पण हे जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही नारळ आणि खडीसाखर घेऊन गेले आणि तिथे कालभैरव मंदिरामध्ये अर्पण केले तरीसुद्धा चालू शकतं. किंवा या दिवशी कालभैरव भगवंतांना जिलेबीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो.
तर जिलेबी जरी तुम्ही अर्पण केली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी काळे उडीदसुद्धा कालभैरव मंदिरामध्ये मूठभर काळे उडीद आवर्जून अर्पण करायचे आहेत. त्याच पद्धतीने 1.25 किलोच्या मापामध्ये म्हणजे जिलेबी घ्याल तर 1.25 किलो, 1.25 पावशेर आणि बुंदीचे लाडू घ्याल तर पण 1.25 किलो 1.25 पावशेर अशा पद्धतीने आपल्याला मंदिरामध्ये नैवेद्य न्यायचा आहे. कालभैरवांना लांबूनच नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. हे सर्व जरी तुम्ही अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. यापैकी कोणतीही एक वस्तू, एखादा पदार्थ या दिवशी तुम्ही आवर्जून कालभैरव मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे. तर बघा, काळा कुत्रा हे कालभैरव भगवंताचं वाहन आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून काळ्या कुत्र्याला जर तुम्हाला भाकरी खाऊ घालणं शक्य झालं तर ती आवर्जून खाऊ घाला. आणि तुमच्या घरामध्ये काही तुम्ही ताजा स्वयंपाक बनवलेला असेल तो आवर्जून जर तुम्हाला काळ्या कुत्र्याला दिसला तर त्याला अन्न खाऊ घाला आणि त्याला पिण्यासाठी पाणी द्या. कालभैरवाचं स्वरूप म्हणून त्या कुत्र्याला नमस्कार तुम्ही सुद्धा करू शकता. सगळ्यात आधी ज्यांच्या गावात मंदिर नाही, शक्यतो एक शहर एक गाव इथे एक मंदिर हे असतेच, पण प्रत्येकालाच मंदिर जाणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुमच्या घराच्या जवळपास कुठे कालभैरव मंदिर नसेल तर घरच्या घरीसुद्धा तुम्ही ही जयंती साजरी करू शकता. कालभैरव भगवान हे भगवान शिवशंकरांचे एक रूप असल्यामुळे प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग तर असतंच असतं. मग या दिवशी सकाळी देवपूजा करताना शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने आणि भगवान शिवशंकरांना म्हणजेच शिवलिंगाला भगवान कालभैरव मानून त्यांना त्यानंतर विभूती जे असते, भस्म जे असते ते महादेवांना लावून घ्यायचे आहे. त्यानंतर बाजरीची भाकरी, लिंबू, पातीचा कांदा आणि वांग्याचे भरीत यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. जर हा नैवेद्य तुमच्या आजूबाजूला कुठे काळा कुत्रा मिळाला तर त्या कुत्र्याला सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकता, कारण काळा कुत्रा हे कालभैरवांचं वाहन आहे. जर समजा तुम्हाला काळा कुत्रा मिळाला नाही तर कोणाला कोणत्याही कुठल्याही प्रकारचा एखादा कुत्रा तुमच्या दारामध्ये आला, तुमच्या आजूबाजूला कुठे असेल तर त्याला खाण्याबद्दल खाऊ घातलं तरीसुद्धा चालतो. परंतु बरेच जण हा प्रसाद स्वतः घरामध्ये म्हणून खातात, तर तुम्ही तसं करत असाल तर तसंही केलं तरीसुद्धा चालेल. या दिवशी आवर्जून संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देवघरासमोर दिवा लावायचा आहे आणि 11 वेळा कालभैरव अष्टकचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला 11 वेळा कालभैरव अष्टक पठण करायचं असेल तर 10 वेळा 1 ते 8 ओव्या वाचायच्या आहेत, कारण 9व्या ओवीपासून फलश्रुती सुरू होते. म्हणजे 10 वेळेला पहिल्या ओव्यापासून ते 8व्या ओळीपर्यंत वाचायचं आहे आणि 11व्या वेळेला फलश्रुतीसहित संपूर्ण कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. त्यामुळे 11 वेळा म्हणायचं असेल तर तुम्ही खूप वेळा लागतो, मग असं मी कसं म्हणू, असं अजिबात नाही. अष्टक पठण करण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. जर तुम्हाला कालभैरव अष्टक म्हणता येत नसेल तर या दिवशी आवर्जून संध्याकाळी प्रदोष काळामध्ये देवघरामध्ये दिवा लावल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती कालभैरव अष्टक लावून ठेवा आणि 11 वेळा ते आवर्जून ऐका. या दिवसापासून दररोज तुम्हाला जर म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही सकाळ आणि संध्याकाळी आपल्या घरामध्ये कालभैरव अष्टक लावलं आणि ते सकाळ संध्याकाळ ऐकलं तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, काळी जादू आहे, वाईट शक्ती आहे ती हळूहळू दूर होत असते. घरात प्रसन्नता, शांतता तसेच आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या वागण्यामध्ये, बोलण्यात सौम्यता आलेली आहे असं काही दिवसातच तुम्हाला स्वतःला अनुभव घ्यायला मिळेल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्री कालभैरवाय नमः नक्की टाईप करा. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची असे होती. Thank you.